त्या चिमुकलीच्या हत्याऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी, बहुजन युथ पॅन्थरची मागणी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील तीन वर्षीय चिमुकलीचा बलात्कार करून तिच्या हत्या करणाऱ्याच्या फोटोला चपलांचा हार घालून तसेच चपला मारून त्याच्या फोटोला जाळून मोहने शहरातील ना सगळ्या नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी व हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे यासाठी बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने टिटवाळा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी बहुजन युथ पॅन्थरचे कल्याण शहर अध्यक्ष सुमेध जावळे, कल्याण शहर उपाध्यक्ष जनार्दन गायकवाड, मोहने शहर अध्यक्ष विश्वजित कांबळे, मोहने शहर उपाध्यक्ष आकाश गायकवाड, मोहने शहर सचिव प्रशांत ससाणे, कल्याण शहर महिला अध्यक्ष रत्नमाला गायकवाड, मोहने शहर महिला अध्यक्ष वंदना कांबळे, माया गायकवाड इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते.
जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आज आपल्या सगळ्याला माहितीच आहे की महाराष्ट्राची सध्याला परिस्थिती काय आहे. सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एका मुलीला प्रेम प्रकरणामधून तिचा बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ते प्रकरण पूर्णपणे मार्गी लागतंय का नाही, तोच टायमाला सतरा नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सगळ्याला माहिती असेल की नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जे डोंगराळे गाव आहे त्या ठिकाणी एक छोटीशी चार वर्षाची चिमुरडी तिच्यावरती बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. हे अक्षरशः म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे आणि प्रशासन व्यवस्था अद्यापही गपचीप बसलेली दिसून येते. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतात की मुलींचे, महिलांवरती होणारे अत्याचार, मुलींवरती होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालले. त्याचबरोबर दलितांवरती होणारे अत्याचार देखील वाढत चालले, पण प्रशासन व्यवस्था या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की हे जे प्रकरण पेटलेलं आहे हे प्रकरण ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे आणि त्या नराधम, त्या हरामखोर भडव्याला जाग्यावर फाशी द्या, नाही तर गोळ्या घाला. नसेल जमत तर आमच्या हवाली करा. ही जनता जनार्दन ठरवेल त्याचं काय करायचं काय नाही ते. जर तुम्हाला न्याय करता नसेल ना तर खुर्च्या खाली करा तुम्ही.